Hello everyone, welcome to this YouTube channel Home Gardening मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हा आहे आपला एप्रिल महिन्याचा टेरेसवरचा अपडेट. तर आपण मागच्या महिन्यामध्ये हार्वेस्टिंग केलं होतं हरभरा, भुईमूग आणि लसूण. तर आता आपण नवीन काही प्लॅन्टिंग केलं आहे. उन्हाळ्यामध्ये काय काय लावलं पाहिजे. तर हे आहे शापू. तर बऱ्यापैकी उगवला आहे, पण पाहिजे तसा नाही आलेला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मेथी पण पाहिजे तशी नाही आलेली. तर हे आपण काढणार आहोत पुढच्या पुढच्या वीकमध्ये, कारण हा अपडेट आहे आपला तेरा तारखेचा, तेरा एप्रिलचा. तर तेरा एप्रिलला तर ह्या पद्धतीमध्ये अपडेट होता. इथे लावलं होतं आपण बरंच काही, पण कधीकधी तुमचं टेम्परेचर आणि त्यामध्ये कधीकधी सीड्स सीड्स क्वालिटी पण महत्त्वाची आहे. तर ते कधीकधी जर्मिनेशन नाही होत आणि सीड्स नाही उगवत. तर झेंडू चांगल्या पद्धतीमध्ये ग्रो करतो आहे. आणि इथे आपण लावलं होतं गवार. गवार लावली होती एक तारखेच्या आसपास. तर दहा दिवसामध्ये गवारीची चांगली रोपं उगवली. वीस पंचवीस रोपं आहेत जवळजवळ. तर चांगल्या पद्धतीमध्ये ह्या ग्रो बॅगमध्ये रोपं आलेली आहेत गवारीची. तर या ठिकाणी आपण लावलेली भेंडी. तर बघा इथे थोडंसं भेंडी आलेली आहे. हा तेरा तारखेचा व्हिडिओ आहे. तर आपण सात दिवस आधी भेंडी लावली होती. सात दिवसामध्ये ह्याला कुठे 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 भेंडी यायला सुरुवात झाली आहे. ओके, तर इथे जवळजवळ दहा एक झाडं येतील. इथे लावलं होतं वांग्याची रोपं, तर थोडंसं जास्त लावली होती आपण एक एक लाईनमध्ये. नंतर आपण त्याला थोडंसं सेपरेशन करणार आहोत. ठीक आहे. तर हे आहे टोमॅटो. टोमॅटोचं झाड खूप जुनं आहे, त्याला आपण कटिंग केली होती, बट मला नाही वाटत त्याला काही ग्रो येईल. तर मिरचीचं झाड चांगलं आहे, ह्याला मिरच्या येत राहतात. तर सध्या एक मिरची लागलेली आहे आणि काही फुलं पण आहेत. सो आपण ह्याला कंटिन्यू करतो आहे. गवती चहा पण आहे, चिनी गुलाब आहे. ओके, आणि हे आहेत काही गुलाबाची रोपं, लाल गुलाब, पिंक गुलाब, येल्लो गुलाब. ओके, आणि इथे आपण आळूची पानं लावलेली आहेत. आळूला जवळजवळ आपण दहा दिवसामध्ये एकदा हार्वेस्टिंग करतो आहे, कारण की बऱ्यापैकी पानं चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये येतात, कारण त्याला तेवढा एरिया पण आहे आणि मल्टिपल झाडं आहेत. सो त्याचा ग्रो होत राहतो आहे. तर हे आहे आपलं ऑरेंज कलरचं जास्वंदाचं फूल. तर ह्यालाही फुलं चांगल्या पद्धतीमध्ये येत राहतात. ओके, आणि पलीकडं आहे मोगरा. तर I think मोगऱ्याला पण फुलं यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. तर पलीकडे लिंबाचं झाड आहे आणि काही नारळाचे झाडं आहेत. आणि आंबे तुम्ही बघू शकता. तर आत्ता सध्या तेरा तारखेला आंब्याचे चार जे आंबे लागलेत त्यांची वाढ बघा किती प्रमाणामध्ये झाली आहे. तर हे दोन आहेत आंबे, पलीकडे एक आहे आणि वरती एक आहे.
सो हे चार आंबे आहेत चांगल्या प्रमाणामध्ये. पुढच्या वर्षी आपण ह्याला थोडंसं अजून वाढून देणार आहोत. ठीक आहे. आणि ह्याला थोडं सपोर्ट दिला आहे आपण. आंब्याचा थोडासा वजन जास्त असल्यामुळे त्याला सपोर्टची गरज आहे, कारण झाड एवढं मोठं नाही आहे की जो तेवढा लोड तो सहन करू शकेल. ठीक आहे. इथे काही झाडं आहेत, हेही झाड चांगलं ग्रो होत आहे. ह्याला पूर्ण आपण कटिंग केली होती. ठीक आहे. हे पण एक फुलांचं फुलांचं झाड आहे. इथेही काही झाडं आहेत. पलीकडे तुम्ही बघू शकता लाल कलरचा मोठा जास्वंद आहे, तोही आहे. <clears throat> त्यानंतर ओव्याचं झाड आहे आपल्याकडे. ठीक आहे. आणि आपण बेलाचं पण झाड लावलं होतं, तर बेलालाही चांगल्या प्रमाणामध्ये फुटला येतो आणि चांगल्या प्रमाणामध्ये त्याचं पाणी यायला सुरुवात झाली आहे. ठीक आहे. तर हा एक गुलाब आहे, थोडा पलीकडचा थोडा छोटा गुलाब आहे साईजमध्ये, तर ह्याला ह्या प्रमाणामध्ये फुलं येत आहेत. आणि हा आहे सिंगल मोगरा. ठीक आहे. तर हा आहे अपडेट आपला तेरा तारखेचा. तर ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आजचा पण अपडेट देणार आहे तेवीस तारखेचा, की दहा दिवसानंतर ह्याच्यामध्ये काय काय चेंजेस झाले, गवारीमध्ये किती वाढ झाली आणि काय काय आपण चेंजेस केलेत टेरेसवरती. ठीक आहे. तर तेरा तारखेच्या म्हणजे ह्याच्यानंतर काय काय गोष्ट काय काय सीड्स नाही आले आणि काय काय आले ते आपण बघणार आहोत. हे बघा, आजचं आहे तेवीस तारीख. किती छान प्रमाणामध्ये गवार आलेली आहे, चांगली मोठी झाली दहा दिवसामध्ये. आणि विशेष म्हणजे ह्याला फुलं पण यायला सुरुवात झाली आहे. हे टोटली तुमच्या सीडवरती असतं की तुम्ही सीड कोणत्या प्रकारामध्ये लावलं आहे. ते बघा, फुलं यायला सुरुवात झाली, म्हणजे ह्याला लवकरच एक दहा दिवसामध्ये गवार यायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे. तर आपण मे महिन्याच्या अपडेटमध्ये तुम्हाला मी गवार आलेली दाखवेल. मे महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये इथं गवार यायला सुरुवात झाली. तर साधारण वीस दिवसामध्येच ही झाडे एवढी मोठ्या प्रमाणामध्ये मोठी झालेली आहेत. चांगला ग्रोथ आहे गवारीचा. आणि तुम्ही भेंडी बघू शकता, साधारण भेंडीची दहा पंधरा रोपं आलेली आहेत, चांगल्या प्रमाणामध्ये वाढ आहे. ठीक आहे. आणि सुटसुटीत भेंडी लावल्यामुळे ह्याला काही आपण शिफ्टिंग करणार नाही आहे. व्यवस्थित प्रमाणामध्ये भेंडीची रोपं आली त्या ठिकाणी. ठीक आहे. आणि इथल्या आपण पूर्णपणे हे काढून टाकलं टोमॅटोचं झाड. इथे लावलं आहे आपण लौकी, मोठा भोपळा. <laughs> आणि इथे मिरच्या बघा, चार पाच मिरच्या लागलेल्या आहेत, तर ते आपण काढणार आहोत. तर ह्याला मिरच्या येतच राहत आहेत, त्यामुळे हे झाड नाही काढायचं आहे आपल्याला. गवती चहाची पण वाढ आहे. हे गवती चहाची पानं मध्ये दोनदा तीनदा तोडलेत चहामध्ये टाकण्यासाठी, मस्त सुगंध येतो. ठीक आहे. तर हे बघा, वांग्याची रोपं चांगल्या प्रमाणामध्ये वाढलेत. आणि आपण हे मधले रोप आहेत ना, मी पलीकडे लावले होते, त्यामध्ये सुकल्यागत दिसत आहेत तुम्हाला, कारण आपल्या मधली अडचण कमी करायची, जे चिकटून चिकटून रोप आलेत ना त्याला सेपरेट करायचे. ओके. इथे बघा पिंक कलरचा रोज पूर्णपणे आला होता, तर त्याचा हा व्हिडिओ.
नंतर इथे आहे आळूची पानं. बघा दहा दिवसामध्ये आळूच्या पानाला किती चांगल्या प्रमाणामध्ये वाढ होती आहे. आणि इथे आपण परत एकदा लावलेत काकडीच्या बिया, कारण पहिले जे लावलं होतं ना आपण ते काही नाही आलेलं. ओके, हे हे टोटली वेदरवरती आणि सीड क्वालिटीवर पण डिपेंड आहे. तर मोगऱ्याला सॉरी इथं झेंडूच्या ह्याला भरपूर कळ्या लागल्यात आणि तीनच झाडं आहेत हे. बघा त्यांनी पूर्णपणे हार्वेस्टिंग बॅग पूर्णपणे वापरली आणि ह्याला रोज चार पाच चार पाच फुलं येतच राहतात, भरपूर प्रमाणामध्ये कळ्या ह्याला लागलेल्या आहेत. ओके, आणि इथे आपल्याला मोगऱ्याला शेवटी फुलं यायला सुरुवात झाली आहे. तर हे पहिल्यांदा फुलं आले मोगऱ्याला, तर हे डबल असल्यामुळे ह्याला फुलं कंटिन्यू येत राहणार छोट्या ह्याच्यातच. आणि इथेही लावलेले आपण पलीकडच्या ग्रो बॅगमध्ये, पलीकडच्या ग्रो बॅगमध्ये हां इथे नारळ आणि हे आहे. तर आंबा बघा किती मोठा झाला दहा दिवसामध्ये, तेरा आणि तेवीस तारीख चांगला मोठा झालेला आहे. तर मला वाटतं अजून एक पंधरा दिवसामध्ये हा पलीकडचा अजून मोठा आहे. पंधरा दिवसामध्ये आपण दोन आंबे मला तर वाटते काढू शकतो. ठीक आहे, बाकीच्यांची वाढ आहे हळूहळू. तर इथेही आपण नवीन प्लांटिंग केलेलं आहे. तर आता बघूया आपण त्याला सक्सेस होतो आहे का. तर इथं प्लांटिंग केले आपण ढोबळी मिरची, ठीक आहे, मिरची, त्यानंतर आपली हिरवी मिरची पण लावली आहे आणि काही इथं फुलांची झाडं लावली आहेत. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचं काही ग्रो काय आहे. ओके, प्रत्येक वेळेस झाड लावल्यानंतर ते येईलच ह्याची गॅरंटी कमी राहते, कारण हे सीड क्वालिटी, टेम्परेचर ह्याच्यावर पण डिपेंड असतं. तर बाकीचं जे आहे त्याचं अपडेट ॲज it is आहे, त्यात काही एवढं इम्प्रूव्हमेंट नाही. बाकीचे हे तुम्ही रेग्युलर पाहताच हे आहे तसं. तर आपण भेटूया पुढच्या मंथमध्ये. पुढच्या मंथमध्ये आपल्याला गवारीचं पण हार्वेस्टिंग भे भेटेल आणि नवीन जे सीड लावली आहेत त्याचंही आपल्याला पाहायला मिळेल किती त्याचा ग्रोथ झाला आहे. So thanks for watching. See you on next video. Keep watching and please likes and subscribe. Thank you.